भाजपचे जे दोन प्रमुख नेते जिल्ह्यामधले आहेत, दोन्ही माननीय मंत्री महोदय, एकाही माननीय मंत्री महोदयांचं सरकार सत्ता स्थापन करण्याबाबतचं वक्तव्य नाही. जसं मी बोललो, माननीय मकरंद पाटील साहेब बोलले, आम्ही दोघंही आमची भूमिका मांडली आम्ही. तसं भाजपकडनं अजून भूमिकाच आली नाही ना, त्यामुळे त्यांची भूमिका आल्याशिवाय आम्हाला काय कळणार? आमचा एच प्लॅन आहे, आम्ही आणि राष्ट्रवादी एकत्र आहोत, ह्याला बी प्लॅनची गरज नाही. आणि हे वाटलं तर तुम्ही राष्ट्रवादीच्या नेत्यांना विचारा, ते सुद्धा तुम्हाला हेच सांगतील.
जिल्हा परिषदेमध्ये भारतीय जनता पक्षाचा अध्यक्ष व्हावा म्हणून आम्ही सगळेजण प्रयत्न करतोय. आणि मी खात्रीने सांगतो, Satara जिल्हा परिषदेचा अध्यक्ष हा भारतीय जनता पक्षाचा होईल. यासाठी आम्ही सगळे प्रयत्न करू.
यावर तुम्हाला काय वाटते कमेंट बॉक्समध्ये लिहा. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.